नमस्कार मित्रांनो, Kegels exerciseवर मी बरेच व्हिडिओ तयार केलेले आहेत, पण काही लोकांचे अजून माझ्या म्हणजे कॉमेंटवर असे प्रश्न आले की प्रॉपर Kegel exercise कसं करायचं, किती वेळ करायचं आणि केव्हा करायचं, त्याविषयी आज मी हा व्हिडिओ तयार करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून तुम्हाला सायंटिफिकरित्या मार्गदर्शन देण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, तसे तर Kegel exercise जर तुम्ही यूट्यूबवर शोधलं तर भरपूर तुम्हाला तज्ज्ञ भेटतील की आपल्या आपल्या परीनं ते तुम्हाला एक्सरसाइज करण्यास सांगतील. पण सगळ्यात बेस्ट एक्सरसाइज वेळ न काढता जर तुम्हाला जर करायचं असेल तर जेव्हा केव्हा तुम्ही लघवीला जाता, शौचालयाला जाता, तेव्हा तुम्ही काय करा, लघवीची धार सोडताना एक दोन तीन बोला, धार बंद करा, अजून सोडा, एक दोन तीन बोला, अजून सोडा, एक दोन तीन बोला, स्टॉप करा, अजून सोडा. हा जर एक्सरसाइज वेळ न काढता तुम्ही प्रत्येक वेळा लघवी करताना जर केला तर मला वाटतं की तुम्हाला वेळ पण द्यायची गरज नाही आहे आणि this is the sufficient. कारण की आपण दिवसातून सात आठ वेळा लघवीला जातोच. सात आठ वेळा जर आपण जर किगल व्यायाम मी सांगितला तो जर केला तर मला वाटतं की इतर एक्सरसाइज करण्याची गरज नाही. पण जिममध्ये तुम्ही जात असाल तर काही फ्लोअर एक्सरसाइज आहेत, काही जिममध्ये इव्हन म्हणजे मशीन आहेत, ते जे तुम्हाला किगल जे पेल्विक फ्लोअरला स्ट्रॉंग करण्यासाठी काही मशीन पण असतात, त्याचा पण तुम्ही व्यायाम तुमच्या जिममध्ये करू शकता. आणि kegels बरोबर इतर पण व्यायाम करणं अत्यंत गरजेचं असतं आणि आहार संतुलित घेणं गरजेचं असतं, हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो.